नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार दोन हजार सोळा पासून मिळणार सुधारित वेतन श्रेणी व फरकाची रक्कम. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लवकरच मिळणार आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून गठीत करण्यात आलेल्या समितीने वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचा अहवाल राज्य सरकारकडे सादर करण्यात आलेला आहे. वेतन त्रुटी, वेतनातील असमानता. सातवा वेतन आयोगामध्ये बऱ्याच पदांच्या वेतन श्रेणीमध्ये तफावत तफावत तसेच वेतन त्रुटी आढळून आलेल्या आहेत. सदर वेतन त्रुटीचे निवारण करण्यासाठी माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार वेतन त्रुटी निवारण समिती राज्य सरकारकडून गठीत करण्यात आलेली होती. सदर गठीत करण्यात आलेल्या समितीने आपला अहवाल राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. सदर राज्य सरकारच्या मंजुरीनंतर वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सातवा वेतन आयोगामध्ये सुधारित वेतन लागू करण्यात येईल. काही विभागामध्ये समान काम, समान पदे असून देखील वेतन त्रुटीमध्ये तफावत आहे. सदर वेतन त्रुटी तफावत दूर करण्याकरिता गठीत अभ्यास समितीने त्रुटींचे निवारण करून प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केला आहे. अशा वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सुधारित वेतन श्रेणी लवकरच लागू करण्यात येणार आहे. वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास कधी मंजुरी? सातवा वेतन आयोगानुसार वेतनामध्ये असणाऱ्या त्रुटींचे निवारण करण्याकरिता गठीत करण्यात आलेल्या अभ्यास समितीच्या प्रस्तावाला पुढील तीन महिन्यात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. फरकाची रक्कम मिळणार. सदरची वेतन त्रुटी ही सातव्या वेतन आयोगातील असल्याने सदर सुधारित वेतन श्रेणी लागू झाल्यानंतर दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाईल व तेव्हापासून वेतनाचा फरक अदा केला जाईल. धन्यवाद.